आमचे सरकारी दवाखाना आहे, त्या दवाखान्याच्या पुढं जे मला दोन कॉन्स्टेबलनं उतरवलं आणि माझ्या गाडीतून उतरवलं आणि मला त्यांच्या गाडीवर बसून पोलीस स्टेशनला नेलं. तसंच मी डायरेक्ट कोर्टात, वडूज कोर्टातनं सरळ मला कारागृहात नेलं गेलं. तर कारागृहात नेल्यानंतर मला तिथं कैदी म्हणायचे, तू काय गुन्हा केलायस? आता मला तशी लाज वाटायची, म्हणजे वाईट वाटायचं की काय सांगायचं एखाद्या लहान मुलीनं जे आपल्यावर असं चुकीच्या पद्धतीनं जी काय आपल्यावर अन्याय झालेला आहे त्याबद्दल काय सांगायचं आहे. परंतु आत गेल्यानंतर एकच गुन्हा नव्हता, तर अट्रॉसिटी होती, परत छेडाछेडीची होती आणि फोक्सो, हा 3 गुण होतो.
गुन्हा नाही, आरोप आहे तुमच्यावर.
आरोप होतो. तर हा आरोप मला ज्यावेळेस तिथं गेल्यानंतर किंवा असं वाटायला लागलं की आपण काय केलं नसताना हे कसं काय घडलं. दुसरी गोष्ट की तिथेल जी म्हणजे बंदे म्हणतात की कैदे म्हणतात कारागृहात असणारे, त्यांनी मला सांगायचे की तुम्ही कमीत कमी 6 महिने तर सुटू शकत नाही. कोणाला सहज विचारलं की बाबा कसं होईल का होईल, आपल्याला काय ह्यातलं माहित नव्हतं. तर ते म्हणायचे की 6 महिने सुटत नाही, तुम्हाला जामीनच भेटत नाही, 90 दिवसाच्या आत ही येतच नाही तुमचं काय असेल चार्जशीट.
चार्जशीट.
मग मी म्हटलं की ठीक आहे बाबा, पण ह्याचा पर्याय बिर्याय. अरे बाबा म्हणायचे तू काय केलंस काय, आज लहान मुलीबद्दल तुम्हाला काय वाटत नाही का? पण मी त्यांना समजून सांगण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु मला त्यात की बाबा मी केलं नाही असं तसं, परंतु तिथं नाईलाजानं मला गप्प बसावं लागलं.
काय समजून सांगण्याचा
तिथं भरपूर माझ्यावर अन्याय झाले. पण तुम्हाला सांगायचं की 6 महिने, कमीत कमी 6 महिने सुटत नाही. आणि तसं जर बघितलं तर आम्ही 4-4 वर्ष आत आहे, मग तू कसा सुटणार?
अच्छा, हा मला सांगा, आता तिथं मी त्या जेलमध्ये जाऊन आलोय, ज्या बराकीत राहिलो तिथंच तुम्ही तिथे म्हणजे त्या बराकीत मी 15-20 दिवस होतो. तर तिथं तुमच्या तोंडून येऊ द्या की तिथं पोक्सोच्या म्हणजे ज्या जो तुमच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे, आरोप आहे, तिथं पोक्सोची लोक साधारण किती होती, ते किती वर्षापासून आहेत हे पहिलं प्रेक्षकांना सांगा.
अहो 4-4 5-5 वर्ष आहेत, 3, 4, 5 वर्ष, कोण 6 महिने 8 महिने असे आत नवीन आलेले. 70% फोक्सोचेच प्रकार आहेत तिथं.
तिथं आणि जे आरोपी आहेत कैदी आहेत ते पोक्सोचेच आहेत.
पोक्सो जे आहेत नव्हे डोक्यावर परिणाम होण्याच्या आहेत, केलेलं नसलं तर त्याच्यावर अन्याय आहे. माझे मित्र असल्या प्रकारचं कुठलंही काय केलेलं नाही, तो माझ्या असेच अन्याय झालेले आहेत. 70% केसेस ह्या पोक्सोच्या आणि त्या 70% केसेसमध्ये 40% ह्या बोगसच आहेत.
बर, आणि तरी ते सुटत नाही.
सुटत.